पेण फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशन आयोजित वृक्षारोपण अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. रायगड फोटोग्राफर असोसिएशन संलग्न पेण फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या वतीने पेण येथे वृक्षारोपण अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व शासकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून वृक्षारोपण केले. जिल्ह्यातील सिमेंटचे वाढते जंगल आणि निसर्गाची होत असलेली हानी यामुळे तापमानात वाढ झालेली आहे, तर दुसरीकडे वाढत्या वाहनांमुळे होत असलेले प्रदूषण यामुळे वातावरणावर होत असलेला परिणाम रोखण्यासाठी वृक्षलागवड करून वातावरणातील समतोल राखणे गरजेचे आहे. हा सामाजिक उद्देश डोळ्यासमोर ठेवून रायगड फोटोग्राफर अँड व्हिडिओग्राफर असोसिएशन यांच्या वतीने रविवार दिनांक 7 जुलै रोजी जिल्हास्तरीय वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. वृक्ष, प्राणी, पक्षी आहेत वसुंधरेचे प्राण, करू त्यांचे रक्षण, राखू पर्यावरणाची शान हा संदेश देत पेण फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या सदस्यांनी पेण RP नगर येथील वनखात्याच्या डोंगरावरील जागेत आपटा, बेल, जांभूळ, बाभूळ, चिंच, गुलमोहर, निलगिरी अशा 50 प्रकारची जवळपास 100 रोपे लावून वृक्षारोपण अभियान राबविण्यात आले. ही वृक्ष लावून न थांबता वृक्षांच्या संगोपनासाठी आपल्याला जे काही करता येईल ते करायची तयारी पेण फोटोग्राफर असोसिएशन सोबत जमलेल्या सर्व सदस्यांनी व्यक्त केली. यावेळी वृक्षमित्र उदय मानकवळे, वनविभाग अधिकारी कुलदीप पाटकर, माजी नगरसेवक निवृत्ती पाटील, माजी नगरसेविका वसुधा पाटील, रायगड प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष विजय मोकल, रायगड फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष समीर भायदे, पेण फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनचे अध्यक्ष समाधान पाटील, समाजसेवक हरीश बेकावडे, माझं पेणचे राजू पाटील, समिधा पाटील, पत्रकार विनायक पाटील, प्रकाश माळी, किरण बांधणकर, दीपक लोके, संदीप म्हात्रे यांच्यासह कृषी अधिकारी, सामाजिक संघटना तसेच पेण फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर असोसिएशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आपला कट्टा संस्था ऐरोली येथील सभासद ममता भोसले, डॉक्टर अरुण औटी, सिद्धेश गुरव, अनमोल जाधव, संतोष घाडीगावकर, अथर्व औटी, श्रावणी भोसले, विधीत भोसले यांनी उपस्थित राहून वृक्षारोपण केले.